दरवर्षी लाखो रुपये कमवून देतील अशा आंब्याच्या जाती भाग दोन. अर्का मौल्यवान हे संकर अल्फोन्सो आणि जनार्दन यांचं संकरित वाण आहे. हे नियमितपणे फलदायी आणि चांगलं उत्पन्न देणारं वाण आहे. या फळांचा आकार मध्यम असून पिवळ्या रंगाचे साल असते. हे एक उत्कृष्ट गुणवत्तापूर्ण फळ आहे. अर्का निलगिरी अल्फोन्सो आणि सफायर यांच्यातील हे संकरित वाण आहे. ही एक नियमित पण उशिरा येणारी फळं असलेली जात आहे. याला मध्यम आकाराची फळं असतात आणि याचा रंग आकर्षित लाल असतो. पुढचं वाण आहे रत्ने. हे संकरित नीलम आणि अल्फोन्सोच्या क्रॉस पासून तयार केलेलं वाण आहे. ही झाडं मध्यम तेजपूर्ण आणि अवेळी येतात. फळांचा आकार हा मध्यम असतो. फळांचा रंग हा आकर्षित असतो. पुढचं वाण आहे सिंधू. हे एक नियमित फळ आहे. याला मध्यम आकाराची फळं असतात. अंबिका हे संकर आम्रपाली आणि जनार्दन यांच्यातील संकर आहे. याची फळं मध्यम आकाराची असतात, ज्यामध्ये सालीचा रंग लाल असतो. याला मात्र उशिरा फळं येतात. पुढचं वाण आहे औ रुमानी. हे रुमानी आणि मुलगोवाचे संकरित वाण आहे. याचा रंग पिवळा असतो, त्वचा जाड असते आणि दरवर्षी याचं उत्पन्न हे मिळतंच. पुढचं वाण आहे मंजिरा. हे एक संकर जुगामी आणि नीलम यांच्या संकरातून तयार करण्यात आलेलं वाण आहे. हे तंतुमय पल्प आणि नियमित येणारं फळ आहे. तुम्ही कोणत्या आंब्याच्या जातीची लागवड कराल कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.